नमस्कार रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते आज व्यक्तिविशेष या सत्रातील विशेष व्यक्ती आहेत मार्टिन ल्युथर किंग मार्टिन ल्युथर किंग सिनियर यांचा जन्म जॉर्जियामधील स्टॉकब्रिज येथे मायकेल किंग येथे झाला होता त्यांच्या वडिलांचे नाव जेम्स अल्बर्ट किंग असे होते तर आईचे नाव डेलिया असे होते मार्टिन किंग सिनियर हे किंग बॅप्टिस्ट चर्चचे सदस्य होते आणि वांशिक समानतेसाठी उभे राहण्यास तयार असलेल्या मंत्र्यांनी प्रेरित केल्याने त्यांनी प्रचारक होण्याचा निर्णय घेतला ते एबेनेझर बॅप्टिस्ट चर्चचे पास्टर रेव्हरेंड ए डी विल्यम्स यांच्या समवेत बोर्डिंग करत असत त्यांनी विद्यापीठात दोन वर्षांची पदवी घेतली मार्टिन ल्युथर किंग सिनियर यांनी ब्रायंट प्रिपेटरी स्कूल मध्ये उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले अटलांटा मधील अनेक काळ्या चर्चांमध्ये प्रचार करण्यास सुरुवात केली मार्टिन ल्युथर किंग सिनियर यांनी स्कूल ऑफ रिलिजनमध्ये मध्ये मंत्रिपदाची सुरुवात केली एकोणावीसशे सव्वीसमध्ये मध्ये त्यांनी अल्बर्टा एजर चर्च मध्ये लग्न केले त्यांना तीन मुले झाली एक मुलगी विली क्रिस्टन किंग एक मुलगा मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर आणि दुसरा मुलगा अल्फ्रेड डॅनियर विल्यम्स किंग अशी त्यांची तीन मुले होती विल्यम्स यांच्या मृत्यूनंतर मार्च एकोणावीसशे एकतीस मध्ये किंग बॅप्टिस्ट चर्चचे ते नेते झाले मोठ्या नैराश्यात असलेल्या देशासह चर्चची आर्थिक समस्या भांडवली जात होती परंतु मार्टिन ल्युथर किंग सिनियर यांनी सभासदत्व आणि निधी उभारणीच्या मोहिमा आयोजित केल्या मार्टिन ल्युथर किंग हे स्थानिक चर्चचे एक सर्वसामान्य नेता बनले होते त्यांच्या वतीने हळूहळू संक्रमणानंतर मायकेल किंग वरून मार्टिन ल्युथर किंग असे त्यांच्या थोरल्या मुलाचे नाव बदलले त्या वर्षीच्या बॅप्टिस्ट वर्ल्ड अलायन्सच्या बैठकीसाठी जर्मनीच्या प्रवासादरम्यान त्यांना प्रेरणा मिळाली नाझीवाद आणि डब्ल्यू एच्या परिषदेने एक विरोधी प्रस्ताव निषेध करणारा ठराव जारी केला आणि ज्येष्ठ राजाने ल्युथरच्या निषेधाच्या शक्तीबद्दल तीव्र कौतुक केले चार दशकांपर्यंत व्हेनेझर बॅप्टिस्ट चर्चचा पास्टर होता त्यांनी काळ्या समाजात चांगला प्रभाव टाकला आणि पांढऱ्या समुदायाकडून काही प्रमाणात आदर मिळवला डब्ल्यू ए धार्मिक रेडिओ स्टेशनवरही त्यांनी प्रक्षेपण ते नागरी हक्क चळवळीचे नेते झाले त्यांनी आपल्या मुलास चळवळीत सक्रिय होण्यासाठी प्रोत्साहित केले डेव्हलपमेंट ऑफ रिलिजन डेव्हलपमेंट मध्ये किंग ज्युनियर यांनी लिहिले की त्यांच्या वडिलांच्या सेवा देवल कार्यात प्रवेश करण्याचा त्यांचा मोठा प्रभाव होता माझ्या सेवेत जाण्याशी माझ्या वडिलांच्या प्रभावाचा खूप मोठा वाटा आहे किंग ज्युनियर अनेकदा त्यांच्या वडिलांशी शेतात काम करण्यासाठी सोबत करत असत किंग ज्युनियर सांगतात की या मार्गाने ते आपल्या पूर्वजांसाठी अधिक आदरणीय आणि आदर प्राप्त करतील किंग किंग यांचा सर्वात धाकटा मुलगा डॅनियल यांचे मार्टिंगोणचाळीसाव्या वाढदिवसाच्या नऊ दिवस म्हणजे जुलै एकोणाशे एकोणसत्तर एका अपघातात पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला एकाडी माणसाला जिवे मारण्याची साक्ष देण्यासह ग्रामीण भागात दक्षिण भागात वाढत असताना मार्टिन ल्युथर किंग सिनियर यांना बऱ्याच क्रूर घटनांचा सामना करावा लागला त्यांच्या मते शेती कठोर स्वर कमी करण्यासाठी फ्लोएड चॅपल बॅप्टिस्ट चर्च मध्ये त्यांची आई मुलांना घेऊन गेली हिंसक पांढऱ्या मायकलने काही काळ्या उपदेशकांचा आदर केला जो वंशिक अन्यायाविरुद्ध बोलण्यास तयार होते त्यांना हळूहळू प्रचार करण्याची आवड निर्माण झाली आणि सुरुवातीला कुटुंबाच्या कोंबड्यांवरील स्तुतीचा अभ्यास केला एकोणाशे सतराच्या शेवटी त्यांनी मंत्री होण्याचा निर्णय घेतला एकोणाशे चौतीस मध्ये मार्टिन ल्युथर किंग सिनियर बर्लिन मधील वर्ल्ड बॅप्टिस्ट आघाडीत सहभागी झाले फ्रान्सला महासागराच्या जहाजातून प्रवास करीत ते आणि इतर दहा मंत्र्यांनी पॅलेस्टाईन आणि पवित्र भूमीतील ऐतिहासिक स्थळांचा दौरा ते जीते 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 केला ते जिथे जिथे शिकत होते आणि त्यांनी जिथे जिथे शिकवायचा प्रयत्न केला त्या ठिकाणांना त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पुन्हा एकदा पाहिले सेवा कार्यात घालवलेली जीवनशैली त्यांना अधिक आकर्षक वाटली मार्टिन ल्युजर किंग सिनियर सामान्यतः नागरी हक्क चळवळीत आपल्या मुलांच्या सहभागाचे समर्थन करणारे होते या प्रवासात त्यांना कोणताही संकोच नव्हता आपल्या मुलाला नोबेल शांतता पुरस्कार मिळाला आणि तो स्वीकारण्यासाठी किंग सिनियर ओस्लो येथे शिष्टमंडळात संवेत गेले ते त्यांच्या आत्मचरित्रात सांगतात की जेव्हा मार्टिन ल्युथर किंग ज्युनियरला नोबेल पारितोषिक मिळालं तेव्हा अश्रूंनी माझ्या चेहऱ्यावर जागा घेतली आयुष्यभर मार्टिन ल्युथर किंग सिनियर अटलांटामधील एक प्रमुख नागरी नेते होते अटलांटा विद्यापीठ मोरे हाऊस कॉलेज आणि नॅशनल बॅप्टिस्ट कन्व्हेन्शनच्या बोर्डावर ते कार्यरत होते विद्यार्थ्यांनो आजन्म मानवाधिकारांसाठी संघर्ष करणारे नेते व तसंच आपल्या मुलाला प्रेरित करणारे मार्टिन ल्युथर किंग सिनियर यांच्याविषयीची माहिती आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण जाणून घेतली पुढील व्यक्तिविशेष सत्र ऐकण्यासाठी स्टेट युन टू रेडिओ एम्बेसी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक करण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे एट सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी धन्यवाद